शंका घ्यावा असच प्रकरण जे एन्काउंटर झालं असं म्हणतात मुंबईतली किंवा देशभरातली कोणतं एन्काउंटर एखादा अपवाद वगळता हे कधी खरं नसतं त्या एन्काउंटर मागे ग्रहस्य असतं काहीतरी लपवायचं असतं काहीतरी संपवायचं असतं या प्रकरणामध्ये आरोपीला ताब्यात द्या जेव्हा ही घटना घडली तेव्हा बदलापूरची जनता रस्त्यावर उतर त्यांनी रेल्वे बंद पाडली रस्ते ब्लॉक केले मंत्र्यांना परत पाठवलं प्रचंड तणावाची परिस्थिती होती अख्ख्या राज्यात आणि मागणी होती आम्हाला आरोपीला हातात द्या आम्ही त्याच त्याला फासावर लाटतो किंवा आम्ही त्याचा जो काय करायचंय ते करू तेव्हा मुख्यमंत्री सत्याचे गृहमंत्री यांनी सांगितले की असं करता येणार नाही महाराष्ट्रात कायद्याच राज्य आहे आम्ही फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये खटला चालवून आरोपीला शिक्षा देऊ त्यानंतर या जा सगळ्या आंदोलकांवरती दुसऱ्या दिवशी गुन्हे दाखल केले त्यांनी कायदा हातात घेतला म्हणून त्यांनी कायदा हातात घेतला नव्हता तर आरोपीला शिक्षा द्या आणि आरोपी एक नव्हता ज्याला आज एनकाउंटर केला असं दाखवतात तो आणि संस्थेचे चालक संचालक असं मोठ ते एक सर्कल आहे पण एकाच आरोपीला अटक केली आणि परत त्यांना जे गुन्हे दाखल केले आंदोलकांवर असे असेने गुन्हे दाखल केले त्यांच्या घरात घुसून खेचून त्यांच्या गुन्हे दाखल केले त्यांची दिंड काढली आता माझी मागणी अशी आमची आहे एनकाउंटर खरं की खोट आहे जनतेला माहिती आहे काय आहे ज्या आंदोलकांवर गुन्हे दाखल केले मग ते गुन्हे काय दाखल केले तुम्ही आंदोलकांची के जी मागणी होती तीच तुम्ही केली आंदोलकांवरचे गुन्हे आधी मागे घ्या सर्व दुसरं माझा मुद्दा असा आहे आरोपीच्या हातात बेड्या आहेत मी ट्विट केलाय आरोपीच्या तोंडावर बुरखा आहे आरोपीच्या हातात बेड्या आहेत आरोपीच्या तोंडावर बुरखा आहे तरी सुद्धा कल्याण जंक्शनला तो आरोपी म्हणे पोलिसांची बंदूक खेचतो आणि गोळीबार करतो संडास साफ करणारा परवा गोळ्या कधी चालवायला लागला त्याला गोळ्या गोळ्या चालवायचं ट्रेनिंग कोणी दिलं तर आतमध्ये तुरुंगात असताना ह्याच लोकांनी त्याला दिलं गुरखा आहे हातात बेड्या आहेत चोवीस वर्षाचा तो गुन्हेगार आहे आरोपी आहे भयंकर आहे तर तो, तो चोवीस वर्षाचा संडास साफ करणारा माणूस मुलगा पोलिसांना कमरेला लटकवलेली बंदू खेचून घेतो असं म्हणतात बर पिस्तूल लॉक असत पिस्तूल लॉक असत ना हे सगळ्या प्रकार संशयास्पद आहे कोणाला तरी वाचवायचं आहे या प्रकरणामध्ये मोठे मासे हे जे कोणी आहेत भाजपचे संबंधित संस्था चालक ज्यांनी सीसीटीव्ही फुटेज गायब केलं गा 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 का आपण सीसीटीव्ही फुटेज का गायब केलं त्याच उत्तर द्यावं देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदेनी पण आरोपी काहीतरी कृत्य करतो त्याला संस्था चालक कसा जबाबदार लावलात तुम्ही त्यांना मग पोस्को का लावलात आरोपीच्या कृत्यामध्ये अशा वारंवार जर काय तिथे घडत असेल तर संस्था चालकता सहभागी होते का मग तुम्ही सीसीटीव्ही का फुटेज गायब केलं अनेक प्रश्न आहेत अनेक प्रश्न आहेत अने आणि प्रश्न असा आहे एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री आहे ज्याने हे सगळं केलेलं आहे त्यांचं चारित्र जे आहे राजकीय आणि इथं ठीक आहे या बाबतीत अधिकाऱ्यांनी केलेलं आहे तुम्ही त्यांचा इतिहास पहा त्यांनी आधी काय काय केलेलं आहे ज्या पोलीस अधिकाऱ्यांपुढे काम करून घेतलेलं आहे आरोपीला कठोर शिक्षा मिळायलाच पाहिजे आणि जागच्या जागी मिळायला हवी या मताशी आम्ही सहमत आहोत बाळासाहेब ठाकरेंची तीच भूमिका होती, होती। बलात्कार करणाऱ्यांचा खटला चालता कामा नाही त्यांना जागीच त्यांच्यावरती अशा प्रकारे शिक्षा व्हायला पाहिजे मग त्या दिवशी जनता तेच करत होती तुम्ही त्याच्यावर गुन्हे दाखल केले पण ते कायद्याला धरून आज मग हे कायद्याला धरून आहे का आज महाराष्ट्रामध्ये दरांगे पाटलांनी जे वातावरण निर्माण केलेलं आहे सरकारच्या खुर्शीला जी खल आग लावली कुडाला अनेकांनी त्याच्या लक्ष विचलित करण्यासाठी केलंय का महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत कष्टकऱ्यांचे प्रश्न आहेत लोक संतापलेले आहेत तुमच्या सरकारवर त्याच्यामुळे हा एक नवीन कथानक तयार करून काही दिवस लोकांना या चर्चेत ठेवायचं त्यासाठी ही कालची घटना घडवली का अशा लोकांच्या मनात शंका आला तर काही नाही मुळात ह्याच्यामध्ये हो। हे साध प्रकरण नाही न्यायालयीन कस्टडीतला एक गुन्हेगार आहे हो। ज्याला तुम्ही फास्ट ट्रॅक कोर्टात त्याचा खटला चालवणार आहात आणि फाशी देणार आहात असं तुम्ही म्हटलंय त्याला तातडीने एन्काउंटर करण्याची गरज का पडते उत्तर द्या तुम्ही कोणी पळून बिळून गुन्हेगार असलेला गुन्हेगार पळून कसा जाईल तर रिव्हॉल्वर कसं काढेल पोलीस आधी काढायचा एवढे आमचे पोलीस लेचे पेचे असतील तर भडणुसांनी राजीनामा द्यायला पाहिजे असे गेल्या मुंबई महाराष्ट्रात आणि देशामध्ये आम्ही असे अनेक एन्काउंटर बघितले आणि जखमी झालेले पोलीस पण पाहिले गोळ्या चाटून जाताना बघितल्यात आम्ही हे आम्हाला सांगू नका मला मुंबईतलं अंडरवर्ल्ड जेवढं माहिती आहे तेवढं त्या देवेंद्र फडणवीस आणि ज्याने काल एन्काउंटर केले त्यांनाही माहित नसेल हा मला आहे काय आहे ते आरोपीचा एन्काउंटर झाला मला तेच म्हणायचे कोतवाल आठवले हे जे कोणी आहेत त्यांच्यावर पोस्को अंतर्गत गुन्हे दाखल केले के मग के का केले आम्ही केले का आम्ही सांगितलं करायला तुम्हीच केलेत ना पोस्को अंतर्गत गुन्हे मग त्यांना अद्याप अटक का होत नाही त्यांना वाचवण्यासाठी माझी माहिती आहे हा जो मारला गेलेला आरोपी आहे त्यांनी त्याच्या स्टेटमेंट मध्ये काही भयंकर खुलासे केलेले या अक्षय शिंदेने त्याच्या स्टेटमेंट मध्ये काही खुलासे केलेले आहेत ते समोर येऊ नये म्हणून त्यांनी मुळापासून हे सगळं संपून टाकलं आता पोलीस अधिकाऱ्यांवर संशय घेतला नाही त्यामुळे संशय मुख्यमंत्री पोलीस अधिकारी आहे त्याचा देखील इतिहास हा मुख्यमंत्र्यांबरोबर सध्या स्पेशालिस्ट काम करतायत निवृत्त जे जामिनावर सुटलेले आहेत त्यांचा ह्याच्यामध्ये काय रोल आहे समजून घ्या मी योग्य वेळी खुलासा करीन मला पाहायचंय कोण काही पावलं टाक महाराष्ट्राला चाळीमा फी घटना म्हणून बदलापूरच्या प्रकरणाकडे आम्ही पाहतो महाराष्ट्र कलंकित करणारी घटना हे बदलापूरचं बलात्कार लहान मुलींवरचे अत्याचार बारा तास बारा तास त्या मुलीची त्या पालक मुलीची आई पोलीस स्टेशनला बसून होती वणवण फिरत होती तिचा साधा कोणी गुन्हा दाखल करून घ्यायला तयार नव्हता कोणाच्या दबावाखाली जर तुमच्या मनात भीती नव्हती संस्था चालकांच्या भाजपच्या मग त्या महिलेचा त्या लाडक्या बहिणीचा गुन्हा दाखल करून घ्यायला बारा तास तुम्ही का लावते त्याच्याविषयी तुम्हाला संशय आला पाहिजे पत्रकारांना त्याच्यामुळे आज मी म्हणतोय ना की कोणाला तरी वाचवण्यासाठी पहिल्या दिवसापासून प्रयत्न सुरू आहे पहिल्या दिवसापासून अक्षय शिंदे सोडून द्या अक्षय शिंदेच्या भोवती रहस्यमय त्यात एक निर्माण झालेला आहे पडदा आणि त्या पडद्यामागचे सूत्रधार अजूनही अदृश्य आहे का त्यांना वाचवायचा प्रयत्न झाला का त्या माऊलीचा गुन्हा दाखल करून घेतला नाही आपल्या मुलींच्या संदर्भात त्याच उत्तर देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे का एका शिंद्याने दुसऱ्या शिंदाने एन्काउंटर केला एका शिंदाचा एन्काउंटर झाला दुसऱ्या शिंदाचा एन्काउंटर जनता कर सैचे अगर सैचे या प्रकरणाची या, या प्रकरणाची चौकशी मार्फत केली जावी असं आपल्याला वाटतं काल या देशाचे सरन्यायाधीश मुंबईत एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांबरोबर चहापान करीत होते बरं का आणि तेव्हाही घटना घडली गट। त्यांचे के के फोटो आम्ही पाहिले ज्या सरन्यायाधीशांपुढे एकनाथ खटला चालू आहे त्यांच्या बरोबर काल आमचे सरन्यायी न्यायाधीश होते कोणाकडून अपेक्षा करायची चौकशीची तुम्ही कोर्टाला मान्य मग फास्ट ट्रॅक कोर्ट तुम्ही कशा करता निर्माण केली जर आरोपीचा फास्ट ट्रॅक खटला चालला असता तर अनेक गोष्टी समोर आल्या त्याचं स्टेटमेंट असते काही पुरावे आले असते काही साक्षी पुरावे आले असते लवकर आणि त्याच्यामध्ये अनेक, अनेक भारतीय जनता पक्षाचे लोक उघडे झाले असते जे या प्रकरणात पहिल्या दिवसापासून संशयास्पद भूमिका बजावतात महाराष्ट्राच्या बैठका होत आहेत आता कदाचित अक्षय शिंदे त्या अंत्ययात्रेलाही जातील सिनेटसाठी मतदान करून आलेलं आहात सिनेटच्या बाबतच एकूणच मागील काळामध्ये अनेक घडामोडी काढलेल्या सिनेटच्या सर्व तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी